नमस्कार, आज आपण दिवाळी विशेष पारंपरिक पद्धतीने शेवचे लाडू बनवणार आहोत. पहिल्याच प्रयत्नात तुमचे सुद्धा लाडू परफेक्ट होतील किंवा नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी सुद्धा हा परफेक्ट व्हिडिओ आहे. तर भरपूर टिप्स सहित मी रेसिपी शेअर केले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी लाडू बनवण्यासाठी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे बेसन पीठ चाळून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, म्हणजे लाडूला छान रंग येतो. थोडंसं मीठ घातलं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे बॅटर मळून घ्यायचं आहे. तर चकलीपेक्षा थोडंसं पातळ बॅटर हे करायचं आहे, चकलीचं थोडंसं घट्ट असतं. आणि नंतर आपल्याला याची शेव बनवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता थोडं थोडं पाणी घालत पीठ या पद्धतीचं बनवलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, लगेचच पीठ खाली पडत नाही या पद्धतीचं आहे. नंतर सोऱ्याला इथे तेल लावून घेतलं आहे. याच्यामध्ये पीठ भरून आपल्याला याची शेव बनवून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. लगेच आपण शेव करून घेऊयात. तर तेल व्यवस्थित गरम झालं आहे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. आणि लाडूसाठी जी शेव बनवतो ती जास्त कडक बनवायची नाही, मऊच ठेवायची आहे. तर बघू शकता शेव कच्ची नाही आणि जास्त कडकही नाही, फक्त मऊ आहे. तर काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने सर्व शेव इथे मी बनवून घेते. आणि ही शेव ताटामध्ये झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती कडक होणार नाही, मऊच राहील. तर बघू शकता इथे मी सर्व शेव बनवून घेतली आहे आणि मी याच्यावर कपडा झाकून ठेवला होता आणि शेव मऊ राहिली आहे. आता ही शेव आपल्याला हातानेच या पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. आणि आता शेव इथे बारीक करून झाली आहे. आता आपण पाक बनवूया. तर पाक बनवण्यासाठी 1 कप बेसन पीठ होतं, तर 0.75 कप साखर घेतली आहे आणि साखर बुडेल इतपत आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. जास्त पाणी झालं तरी काही हरकत नाही, परंतु पाक बनवायला नंतर जास्त वेळ लागतो. थोडासा फूड कलर घातला आहे येलो कलरचा. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवला तरी चालेल साखर विरघळेपर्यंत, व नंतर गॅस बारीक करायचा आहे. तर इथे मी मीडियम गॅस ठेवला आहे. तर इथे बघू शकता आता साखर विरघळली आहे. गॅस मी एकदम बारीक ठेवला आहे. आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवायचा आहे.
तर हे शेवचे लाडू बनवण्यासाठी एक तारीपेक्षा थोडासा पुढे पाक लागतो. तर अजून पाक झालेला नाही, मी चेक करून पाहिलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे एक तार येत आहे. गॅस मी बंद केला आहे. किंवा आणखी एक दुसरी पद्धत सांगते पाक ओळखण्याची. प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात पाक टाकायचा आहे आणि हा पाक जर एका जागेवर थांबत असेल बघू शकता तर आपला लाडूचा पाक झाला आहे असे ओळखायचे. जास्त पसरत नाही. गॅस बंद करायचा आहे. जर पाक पुढे गेला तर नंतर त्याची साखर तयार होते. एक तारीपेक्षा थोडासा जास्त आपल्याला हा पाक लागतो किंवा त्यापेक्षा प्लेटमध्ये जी दाखवला आहे पाक ओळखण्याची पद्धत ती वापरली तरी चालेल. आता या शेव घालून छान मिक्स केला आहे. 1 चमचा विलायची पावडर घातली आहे. एकदा सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावर ताट झाकून अर्धा तास असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पाक शेवेमध्ये व्यवस्थित मुरला जातो. तर इथे गॅस बंद केला आहे आणि ताट झाकून ठेवलं आहे. अर्ध्या तासानंतर इथे बघू शकता मध्ये मी एकदा त्याला हलवून झाकून ठेवून दिलं होतं. पाक शेवने व्यवस्थित असा पिला आहे बघू शकता. आणि मिश्रण थोडंसं कोमट आहे, जास्त गरमही नाही. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. फूड कलर टाकल्यामुळे लाडूला एकदम छान असा रंग आला आहे. आणि इथे बघू शकता सहज आपला लाडू वळला जात आहे. आता जरी हे मिश्रण तुम्हाला ओलसर असे हे लाडू दिसत असेल तरी दुसऱ्या दिवशी ते सेट झाल्यानंतर व्यवस्थित दिसतात. तर बघू शकता आपला सहज लाडू वळला जात आहे. पाक व्यवस्थित जर झाला तर लाडू अजिबात हे चुकत नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवले तरी व्यवस्थित होतात. आणि जर मिश्रण खूपच पातळ झालं असेल तर थोडा वेळ गॅसवरती गरम करायचं आणि नंतर लाडू बांधायचे. तर बघू शकता इथे लाडू सगळे बांधून झाले आहेत. कलरसुद्धा एकदम छान आला आहे. तर हे आत्ताच बनवले आहेत त्यामुळे थोडेसे ओलसर दिसत आहेत, परंतु दुसऱ्या दिवशी थोडेसे ते कोरडे होतात. बघू शकता इथे मी लाडू तुम्हाला तोडून दाखवत आहे, एकदम रसरशीत दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.